अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आपण स्वामी सेवा करताना तुम्ही हा एक नियम पाळा, कारण आपण सगळे संसारी माणसं, संसारी माणसाच्या संसारात खूप अडचणी असतात आणि अडचणी काही संपत नाहीत. तर एखादी काय म्हणतो, आम्ही खूप भक्ती करतो तरीही आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम काही कमी होत नाहीत. तर खूप जण म्हणतात आम्ही खूप सेवा स्वामी सेवा करतो तरीही आमच्या अडचणी काही संपत नाहीत. तर त्या अडचणी संपण्यासाठी एक असा हा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे, कारण स्वामीचा महिमा खूप आहे. स्वामीची सेवा केली तर स्वामी तुम्हाला जे म्हणेल ते सुद्धा द्यायला तयार आहेत, परंतु जो सेवा करतो त्यालाच मेवा भेटतो असं म्हणतात. स्वामीचे भक्त आपल्या देशात तर आहेच, पण स्वामी तुम्हाला माहिती आहेत का, आता स्वामी बाहेरच्या देशात पण स्वामीचे भक्त खूप झालेत. त्यामुळे स्वामीचा महिमा ह्या कलियुगी खूप वाढला आहे, कारण तो असाच वाढला नाही, कारण स्वामींची सेवा केली तर तुमच्या मनातील सर्व इच्छा हा पूर्ण होतात. तर काय करायचं, आपण स्वामीची मनापासून जर सेवा केली तर स्वामी तुमच्या केसालाही धक्का लागून देणार नाहीत, केसाला सुद्धा धक्का लावून देणार नाहीत. तुम्हाला एक असं साधं खरचटणारही नाही. त्यामुळं तुम्ही स्वामीची सेवा करायला घ्या, कारण स्वामी सेवा करीत असताना एक गोष्ट असते ती आपल्याला लक्षात ठेवायची, कारण कसं स्वामी सेवा करीत असताना कष्टाला हा पर्याय नाही, त्यामुळं कष्ट करा आणि कष्ट करताना आपल्याला नशिबाची साथ लागतेच ना, त्यामुळं नशिबाची साथ जर पाहिजे असेल तर तुम्ही स्वामी सेवा नक्कीच करा. तर त्यात एक एक मेन पॉईंट म्हणजे काय, तुम्ही मांसाहार कधीही करू नका, कारण मांसाहार ज्या दिवशी तुम्ही करता त्या दिवशी तुमच्या तो म्हणजे त्या तो दिवस तुमच्या स्वामी सेवेतून निघून गेलेला असतो, कारण स्वामीला मांसाहार कधीही जमत नाही. तो दिवस तुमचा स्वामी सेवेतील निष्फळ झालेला असतो. त्यामुळं तुम्ही मांसाहार सोडा असं मी म्हणत नाही, पण थोडं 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 असं प्रयत्न करून तो नक्कीच सुटेल. कारण जो स्वामी सेवा करतो त्याच्या मनात कधीही अशी इच्छा येत नाही की मांसाहार करायची. तो कितीही मांसाहार करणारा जरी माणूस असेल तरी तो स्वामी सेवेत आला तर त्यांचं तो व्यसन हळूहळू नक्की सुट सुटतं सुटतं काय तर असं कितीक जणांची उदाहरण आहेत, कारण ते स्वामी सेवेत आले की त्यांचं व्यसन ते हळूहळू सुटलेलं असतं. तर दुसरं कसं, आपण एक आपण आता शहराच्या ठिकाणी किंवा गावाकडे राहतो तर कसं निंदा करणारे तर खूप असतात. तुकाराम महाराज काय म्हणायचे, निंदकाचे घर असावे शेजारी. तर ठीक आहे, निंदकाचे घर शेजारी तर असावेच, पण काय होतं त्यांची निंदा कर त्यांची निंदा ऐकता ऐकता कसं आपल्याला पण ते निंदा करायची सवय लागतो आणि आपण पण इतरांना द्वेष देतो. ते ऐकतो म्हणल्यावर ते आपल्या कानात आल्याबद्दल आपल्याला का आपण काय त्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं असं तर एका बायांना काय होत नाही. परंतु तुम्ही निंदा करणाऱ्या माणसापासून दूर राहा, कारण कसं निंदा करणाऱ्या माणसांचं कसं ऐकल्यामुळं काय होतं, आपल्या डोक्यात पण तसं शिरतं आणि तेच ते विचार आपल्या डोक्यात येतात. त्यामुळं आपली सेवा तर करायची राहतेच, परंतु आपले वेगळेच निगेटिव्हिटी आपल्या डोक्यामध्ये येते. त्यामुळे तुम्ही जे असे वाईट बोलतात, जे इतरांना अपशब्द बोलतात, त्यांच्यापासून तुम्ही नक्कीच दूर राहायचा प्रयत्न करा. तुम्ही इतरांबद्दल वाईट कधीही बोलू नका. कारण कसं आपण जर एखादे कसं एखादं बीज आपण जर जमिनीत पिर पेरलं तर ते आपण कशाचं आंब्याचं जर पेरलं तर ते आंब्याचं झाड उगवतं ना. तसंच आहे, आपण जर एखादं आपण दुसऱ्याला शिव्या दिल्या आणि त्यांनी जर ते शब शिवे किंवा अपशब्द बोललो तर त्यांनी जर ती शिवी आपल्याला नाही घेतली तर ती कसं आपल्याकडेच येतं. आपण एखाद्याला दान केलं आणि त्यांनी जर नाही घेतलं तर ती वस्तू परत आपल्याकडेच येते ना. तसंच आहे, आपण जर इतरांना अपशब्द बोलला आणि त्यांनी ते जे घेतलं नाही तर आपण दुसऱ्याला जे शिव्या शाप देतो ते आपल्यालाच लागतात, ते आपल्यावरच उलटतं. त्यामुळं कसं दुसऱ्याला खड्डा खांदायला जातो तो स्वतः त्याच्यात पडतो, हे असं असतं. त्यामुळं आपण कधीही इतरांचं वाईट विचार करू नका. स्वामी मार्गात आलात तर तुम्ही अगोदर असं म्हणायचं की स्वामी महाराज तुम्ही ह्या सर्व जगांचं भलं करा, नंतरच माझं करा. कारण कसं जो दुसऱ्यांचं करतो तसंच त्याच्या दुप्पट आपल्याला भेटतो. कारण असं म्हणतात की उजव्या हाताने जरी दिलं ना ते तर ते डाव्या हाताला आपल्याला माहीत झालं नाही पाहिजे. कारण एवढी दानाची ही असते आपल्याला सवय पाहिजे. आपल्याला देव आपण एक पट जरी बाहेरच्यांना दिलं तर दुप्पट आपल्याला ते परत आपल्या घरी येतं. त्यामुळं तुम्ही दानाची सवय लावा. आणि एक नियम हा असा आहे की तुम्ही कधीही दुसऱ्याला वाईट बोलू नका, अपशब्द कुणाबद्दलही काढू नका. स्वामी सेवेत आलात तर सगळे स्वामी सेवेकरी आहेत असे मानून तुम्ही त्यांच्या संग प्रेमाने वागा. त्यांना एखाद्याला जर स्वामी सेवा जमत नसेल करायला तर तुम्ही त्यांना नीट सांगा आणि तुम्ही त्यांचा पण सहभाग स्वामी सेवेत करा. असं जर केलं तर तुम्ही तुम्हाला स्वामी नक्कीच पावतील आणि तुमच्या पाठीसुद्धा पाठीची सुद्धा स्वामी राहतील. कारण स्वामीचं ब्रीदवाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर तुम्ही तुमच्याबरोबर बरोबर इतरांचंही भलं करा, स्वामी तुमच्या पाठीशी नक्कीच उभे राहतील. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांची चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.